नाशिक पुणे हायस्पीड रेल्वेचा प्रस्तावित मार्ग बदलत आता हा मार्ग शिर्डी मार्गे वळवण्यात येणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक येथे एका कार्यक्रमात केली. या निर्णयामुळे संगमनेरकरांमध्ये नाराजी असल्याचं पाहायला मिळत आहे. या मार्गाच्या मूळ आराखड्यानुसार तो संगमनेर तालुक्यातून जाणे अपेक्षित असताना ऐनवेळी बदल का करण्यात आला असा प्रश्न उपस्थित करत आमदार सत्यजित तांबे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे.
नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे प्रकल्पाचं काम महारेल या महाराष्ट्र शासनाच्या कंपनीने सुरू केलं. सर्वे झाला, त्याच्यानंतर भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली. अनेक शेतकऱ्यांचा भूसंपादन होऊन त्यांना पैसे देखील देण्यात आले. मात्र आता त्याच्या प्रकल्पाची कॉस्ट वाढती आहे, किंमत वाढती आहे, याच्या नावाखाली नाशिक पुणे मधली रेल्वे सरळ मार्गाने आणण्याच्या ऐवजी ती आता शिर्डी मार्गे आणण्याचा घाट घातला जातो आहे. त्याचा मी सर्वप्रथम विरोध करतो. नाशिक आणि पुण्यामध्ये नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, राजगुरुनगर आणि मग पुणे अशी जर ती रेल्वे मार्ग जर झाला तर त्याच्यामध्ये नाशिकवर आणि पुण्यावर पडणारा जो शहरीकरणाचा ताण आहे तो कमी होण्यासाठी त्याची मदत होणार आहे. त्याचबरोबर नाशिक आणि पुणे या पूर्ण पट्ट्यामधील औद्योगिकरणाला चालना मिळणार आहे. मुंबई नागपूर होणारा समृद्धी महामार्ग, सुरत चेन्नई महामार्ग, त्याच्यानंतर आता ही होणारी पुणे नाशिकची हाय स्पीड रेल्वे, पुणे नाशिकचा औद्योगिक मार्ग, हे सगळे जर कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडले तर निश्चितच उत्तर महाराष्ट्राच्या औद्योगिकरणाला चालना मिळेल, इथल्या आमच्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल, काम मिळेल. आणि म्हणून नाशिक आणि पुणे ही रेल्वे महामार्ग नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, राजगुरुनगर, पुणे अशाच मार्गाने व्हावा अशी विनंती मी माननीय उपमुख्यमंत्री यांना भेटून केलेली आहे.
राज्य सरकारने मूळ आराखड्यात बदल न करता हा मार्ग संगमनेरवरूनच न्यावा अशी आग्रही मागणी यावेळी आमदार तांबे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केली आहे. Bureau report, nine news Maharashtra.